सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची शेतकरी बांधव आतुरतेने वाट वाट पाहत होते आणि आता शेतकरी बांधवांसाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात खुशखबर. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. या ठिकाणी पाहू शकता, पी एम किसान योजनेचे पैसे आल्याच्या नंतर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. हा हप्ता ज्या शेतकऱ्यांना आलेला नाही त्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत पैसे येणार या सर्व प्रश्नांची उत्तरं व्हिडिओच्या मध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पैशासंदर्भातल्या सर्व अपडेट जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करणं देखील गरजेचं आहे. पहा, तुम्ही काय करता, व्हिडिओ पाहता परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमो शेतकरी योजना असो किंवा इतर कृषीच्या वेगवेगळ्या योजना असोत, या सर्व योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलवरती पाहत असतो आणि ही सर्व माहिती तुमच्यासाठी गरजेची असते, तुम्हाला माहीत असणं गरजेचे असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, अजिबात विसरायचं नाही. चला मग वाट कशाची पाहताय, टाका सबस्क्राईब करून सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत आपण, परंतु कृषी विभागाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन आलेलं आहे शेतकऱ्यांसाठी. अगोदर ते थोडक्यात आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी पाहू शकता, शासनाच्या माध्यमातून हे पूरकपत्र प्रसिद्ध प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सुधारित पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी हे महत्त्वाचं आहे. पहा, पीक विमा दोन हजार पंचवीस सव्वीससाठी तुम्हाला महत्त्वपूर्ण सूचना या परिपत्रकाच्या माध्यमातून आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे ही पूर्ण पाहायची आहे, काय नेमकी माहिती आहे. तर या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी राज्यात राबवण्यास या ठिकाणी दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करता शासनाची अंतिम मुदत जी आहे ती एकतीस सात दोन हजार पंचवीस अशी निश्चित करण्यात आलेली होती. परंतु आता या ठिकाणी पहा, तथापि शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या प्रशासकीय व तांत्रिक अडचणी विचारात घेता योजनेत सहभागी होण्यासाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये ऑनलाईन पीक विमा भरण्यास बिगर कर्जदार शेतकऱ्यांना या ठिकाणी चौदा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत व जे कर्जदार शेतकरी आहेत अशा शेतकरी बांधवांना तीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. मात्र या वाढीव मुदतीत वाढीव मुदतीत योजनेच्या कार्यान्व कार्यान्वयनाबाबतच्या ज्या मार्गदर्शक सूचना असतील त्या सूचनांमधील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करून अंमलबजावणी अंमलबजावणीतील नैतिक धोके तसेच लाभार्थ्यांच्या चुकीच्या निवडीची जोखीम टाळण्याची काटक्ष कटाक्षाने इथे दक्षता घेण्यात यावी. सदरच्या कालावधीत जास्तीत जास्त शेतकरी सहभागी होण्यासाठी संबंधित विमा कंपनी विमा कंपनीने आवश्यक ती प्रसिद्धी व प्रचार मोहीम राबवावी. तर या ठिकाणी पहा, विमा कंपन्यांना देखील महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेली आहे. आता यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर जी पीक विमा आहे, जी सुधारित पीक विमा योजना आहे, या अगोदर एक रुपया भरून शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात येत होता, परंतु ती योजना बंद करण्यात आलेली आहे आणि आता नवीन योजना सुरू झालेली आहे दोन हजार पंचवीस सव्वीस करता दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाकरता नवीन पीक विमा योजना सुरू झालेली आहे. याच योजनेमध्ये शेतकरी बांधवांना सहभागी होण्यासाठी पीक विम्याचा ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि अर्ज करण्यासाठी या अगोदरची जी मुदत होती त्यामध्ये पहा ही मुदत किती होती तर चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये या ठिकाणी जी मुदत होती एकतीस जुलैपर्यंत ही मुदत होती. एकतीस जुलैपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा भर भरता येत होता. आता जुलै महिना संपलेला आहे आणि जे शेतकरी राहिलेले आहेत पीक विमा भरण्यासाठी तर त्या शेतकऱ्यांसाठी शासनाने महत्त्वपूर्ण विचार करून आता ही तारीख वाढवलेली आहे. कितीपर्यंत वाढवलेली आहे तारीख तर जे बिगर कर्जबाजारी शेतकरी आहेत ज्यांनी कर्ज घेतलेले नाही त्यामध्ये या ठिकाणी पाहू शकता बिगर कर्जदार शेतकऱ्यांना जी मुदत मिळालेली आहे, बिगर कर्जदार शेतकऱ्यांना जी मुदत आहे या योजनेमध्ये फॉर्म भरण्यासाठी तर चौदा ऑगस्टपर्यंत ही मुदत आहे आणि जे कर्जदार शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना तीस ऑगस्टपर्यंत आता पीक विम्यासाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा तुम्ही भरला नसेल तर भरून घ्या, कारण हे तुमच्या पिकाचं एक प्रकारचं सुरक्षा कवच असतं. हा विमा तुम्हाला मिळाल्याच्या नंतर तुमच्या ज्या अडचणी असतात थोड्या का प्रमाणात होईना पण त्या दूर होतात पिकाचं नुकसान झाल्याच्या नंतर. त्यामुळे पीक विमा भरायला विसरू नका. जे कर्जदार शेतकरी आहेत त्यांना चौदा ऑगस्टपर्यंत अर्ज भरता येणार आहेत आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना तीस ऑगस्टपर्यंत मुदत आहे अर्ज करण्यासाठी. आता हा महत्त्वपूर्ण मुद्दा होता, महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन होती पीक विमा दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करता राबवण्यात येणाऱ्या पीक विमा सुधारित पीक विमा योजनेसंदर्भातली. आता आपला मेन आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता. तर या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊया. शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता दोन हजार रुपये शासनाच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. पहा, तुम्हाला दोन ऑगस्टला पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळाले असतील. तुम्हाला माहीतच आहे, पी एम किसान योजनेच्या धर्तीवरच ही योजना राबवण्यात आलेली आहे. केंद्र सरकारची योजना आहे पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारची आहे. नमो शेतकरीमध्ये या ठिकाणी सहा हजार रुपये वर्षाला देण्यात येतात. त्याच पद्धतीने या दोन्ही योजनांमध्ये सहा सहा हजार रुपये मिळून वर्षाला बारा हजार रुपये शेतकरी बांधवांना जमा करण्यात येतात. आता पी एमचा विसावा हप्ता जमा झाला, नमोचा सातवा हप्ता शेतकऱ्यांना प्रश्न पडला कधीपर्यंत जमा होईल. विविध बातम्या आल्या असतील, तुम्ही पाहिलेल्या असेल, पण शेतकरी बांधवांनो फेक अफवांवर विश्वास ठेवू नका. या जिल्ह्यात पैसे जमा झाले, त्या जिल्ह्यात पैसे जमा झाले, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता पैसे आले, दोन हजार रुपये आले, चार हजार रुपये आले, तीन हजार रुपये आले. तर या सर्व फेक अफवा आहेत, फेक न्यूज आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची आणखीनही सॉरी पी एम किसान योजनेचे पैसे आलेले आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे जे पैसे आहेत या पैशासंदर्भातली तारीख जी आहे ती फिक्स झालेली नाही. म्हणजेच नमोचा सातवा हप्ता कधीपर्यंत मिळणार हे आणखीन कुठंच डिक्लेअर झालेलं नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून जे पैसे देण्यात येणार आहेत दोन हजार रुपये हे कधीपर्यंत जमा होतील, तर एक अंदाज आहे की शेतकरी बांधवांना या ठिकाणी पहा, रक्षाबंधनाच्या वेळेस हे पैसे जमा केले जाऊ शकतात. जास्तीत जास्त पंधरा ऑगस्टपर्यंत हा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल. पंधरा ऑगस्टपर्यंत शंभर टक्के पैसे येतील अशी आपण अपेक्षा करूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे सातव्या हप्त्याचे पैसे आणखीन आलेले नाहीत. जसे हे पैसे पडायला सुरुवात होईल तसे चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्याचमुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर ठेवा सबस्क्राईब करून, महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे.